हॅलो फ्रेंड्स, मी प्रिया भावसार तुमच्या या मनी अँड सक्सेस मेडिटेशनमध्ये खूप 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 स्वागत करते. हे मेडिटेशन आपल्या मनी रेकी वर्कशॉपचा एक भाग आहे. हे मेडिटेशन एक पॉवरफुल टूल आहे, ज्यांना आपल्या आयुष्यात जास्त पैसा आणि जास्त यश अट्रॅक्ट करायचे आहे, ज्यांना आपल्या सबकॉन्शियस माइंडचा पॉझिटिव्ह प्रोग्रामिंग करून उपयोग करायचा आहे आणि ज्यांना आपले सगळे ड्रीम्स पूर्ण करायचे आहेत, ते पण खूप इझिली, अशा सगळ्या लोकांसाठी या मेडिटेशनचा खूप खूप उपयोग होणार आहे. हे मेडिटेशन त्यांच्यासाठी खूप हेल्पफुल होणार आहे. या मेडिटेशनचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी मिनिमम 30 डेज, 30 दिवस करणे खूप गरजेचे आहे. रात्री झोपण्यापूर्वी आणि सकाळी उठल्या उठल्या आपले सबकॉन्शियस माइंड नॅचरली ॲक्टिव्ह असते, म्हणूनच या दोन वेळी जर तुम्ही हे मेडिटेशन करत असाल तर तुम्हाला नक्कीच खूप छान रिझल्ट्स मिळतील. हे मेडिटेशन माझ्या मनी रेकी वर्कशॉपचा एक पार्ट आहे. I hope हे तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग सुरुवात करूया अशा मेडिटेशनला, जे एक खास मेडिटेशन आहे आणि स्पेशली ते केलेले आहे to attract more money and more success. चला सुरुवात करूया. आता हे मेडिटेशन करण्यासाठी तुम्ही एका शांत आणि स्वच्छ जागेची निवड करा. अगदी हळूवार तुमचे डोळे बंद करा, मिटून घ्या. आता तुम्हाला तुमच्या येणाऱ्या आणि जाणाऱ्या प्रत्येक श्वासाकडे बघायचं आहे, त्याचा फील घ्यायचा आहे. तुम्हाला तुमचा प्रत्येक येणारा श्वास आणि जाणारा श्वास यांचा फील घ्यायचा आहे. प्रत्येक जाणाऱ्या श्वासासोबत तुमची निगेटिव्हिटी, तुमचे मनी ब्लॉकेजेस निघून जात आहेत आणि प्रत्येक घेतल्या जाणाऱ्या श्वासासोबत तुम्ही पॉझिटिव्हिटी घेत आहात. युनिव्हर्समधून मनी एनर्जी तुम्ही घेत आहात. संपूर्ण लक्ष तुमच्या श्वासांवर केंद्रित करा. तुमच्या हृदयाची धडधड ऐका.
डोक्यावरच्या केसांपासून पायाच्या नखापर्यंत संपूर्ण शरीर सैल सोडा. Relax, relax and relax. आता तुम्ही तुमच्या मनाच्या अल्फा अवस्थेमध्ये आहात. मनाच्या खोल गाभाऱ्यात तुम्ही प्रवेश केलेला आहे आणि यावेळी जो मेसेज आपण आपला सबकॉन्शियस माइंडला देऊ तो मेसेज सबकॉन्शियस माइंड रियालिटीमध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी रेडी होऊन जातो. आता जे पण अफर्मेशन्स मी या ठिकाणी बोलणार आहे ते अफर्मेशन्स तुम्ही पण मनातल्या मनात रिपीट करा आणि बोलताना संपूर्ण विश्वास ठेवा. स्वतःला या युनिव्हर्स समोर सरेंडर करा की हे सर्व तुम्ही तुमच्या रिअल लाईफमध्ये सुद्धा सहजपणे मिळवू शकता. चला सुरुवात करूया. मी दररोज मनी आणि सक्सेस माझ्याकडे अट्रॅक्ट करते. मी दररोज मनी आणि सक्सेस माझ्याकडे अट्रॅक्ट करते. 10 दिशांनी मनी आणि सक्सेस माझ्याकडे येत आहे. 10 दिशांनी मनी आणि सक्सेस माझ्याकडे येत आहे. माझ्या आयुष्यात खूप सहजपणे भरपूर प्रमाणात मनी एनर्जी फ्लो होत आहे. माझ्या आयुष्यात खूप सहजपणे आणि भरपूर प्रमाणात मनी एनर्जी फ्लो होत आहे. माझे सबकॉन्शियस माइंड मनी मॅग्नेट प्रमाणे काम करते. माझे सबकॉन्शियस माइंड मनी मॅग्नेट प्रमाणे काम करते. मी जे पण काम करते त्यात मला फायदाच फायदा होतो. मी जे पण काम करते त्यात मला फायदाच फायदा होतो. मी माझे सर्व फायनान्शियल गोल्स इझिली अचीव करते. मी माझे सर्व फायनान्शियल गोल्स इझिली अचीव करते. माझा बिझनेस वाढवण्यासाठी मला रोज नवनवीन आयडियाज सुचत असतात आणि मी लगेचच त्या आयडियाजवर काम करते.
माझ्या प्रत्येक दिवसाची सकाळ माझ्या सक्सेस आणि ग्रोथसाठी नवनवीन अपॉर्च्युनिटीज घेऊन येते. माझ्या प्रत्येक दिवसाची सकाळ माझ्या सक्सेस आणि ग्रोथसाठी नवनवीन अपॉर्च्युनिटीज घेऊन येते. मी माझ्या बिझनेसबद्दल खूप पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक आहे. मी माझ्या बिझनेसबद्दल खूप पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक आहे. मी माझे काम आणि माझे लाईफ एन्जॉय करते. यस, मी माझे काम आणि माझी लाईफ एन्जॉय करते. माझे नाव आणि माझे काम 10 दिशांना वाढत आहे. माझे नाव आणि माझे काम 10 दिशांना वाढत आहे. माझे सबकॉन्शियस माइंड मनी मॅग्नेटप्रमाणे काम करते. यस, माझे सबकॉन्शियस माइंड मनी मॅग्नेटप्रमाणे काम करते. यश आणि पैसा स्वतःहून आपोआप माझ्याकडे खेचले जातात. यश आणि पैसा स्वतःहून आपोआप माझ्याकडे खेचले जातात. माझा बँक बॅलन्स दररोज वाढत जात आहे. माझा बँक बॅलन्स दररोज वाढत जात आहे. मी या यशाचा आणि पैशांचा संपूर्ण सन्मान करते आणि आनंदाने स्वीकार करते. मी या सक्सेसचा आणि या मनीचा संपूर्ण रिस्पेक्ट करते आणि हे मी आनंदाने स्वीकार करते. माझा पैसा नेहमीच पॉझिटिव्ह मार्गानेच येतो आणि मी नेहमीच या पैशांचा पॉझिटिव्ह कामासाठीच उपयोग करते. माझा पैसा नेहमीच पॉझिटिव्ह मार्गानेच येतो आणि मी या पैशांचा पॉझिटिव्ह कामासाठीच उपयोग करते. मी नेहमी उच्च विचारसरणीचे आयुष्य जगण्यावर विश्वास ठेवते. मी नेहमीच उच्च विचारसरणीचे आयुष्य जगण्यावर विश्वास ठेवते. मी नेहमीच माझ्या फॅमिलीला बेस्ट लाईफस्टाईल देण्यावर विश्वास ठेवते. मी नेहमीच माझ्या फॅमिलीला बेस्ट लाईफस्टाईल देण्यावर विश्वास ठेवते. माझी फॅमिली एक समृद्ध आणि समाधानी फॅमिली आहे. माझी फॅमिली एक समृद्ध आणि समाधानी फॅमिली आहे.
आम्ही सर्व एकमेकांची सोबत आणि एकमेकांना वेळ देणे एन्जॉय करतो. आम्ही सर्व एकमेकांची सोबत आणि एकमेकांना वेळ देणे एन्जॉय करतो. माझ्याकडे एक अलिशान बंगला आहे ज्यात फॅमिलीसाठी सर्व सुखसुविधा उपलब्ध आहेत. माझ्याकडे एक अलिशान बंगला आहे ज्यात माझ्या फॅमिलीसाठी सर्व सुखसुविधा उपलब्ध आहेत. माझ्याकडे माझ्या आवडीच्या सर्व कार्स आहेत. माझ्याकडे माझ्या आवडीच्या सर्व कार्स आहेत. माझ्या मनात निर्माण होणाऱ्या कोणत्याही आणि प्रत्येक वस्तू मी सहजपणे खरेदी करू शकते. माझ्या मनात इच्छा निर्माण होणारी कोणतीही अगदी प्रत्येक वस्तू मी सहजपणे खरेदी करू शकते. मी माझ्या समाजासाठी आणि देशासाठी काही चांगले करण्यासाठी मी स्वतःवर विश्वास ठेवते. मी माझ्या समाजासाठी, माझ्या देशासाठी चांगले करण्यासाठी मी स्वतःवर विश्वास ठेवते. परमेश्वराने मला यशस्वी आणि समृद्ध होण्यासाठीच निवडले आहे. हो, परमेश्वराने मला यशस्वी आणि समृद्ध होण्यासाठीच निवडले आहे, कारण त्यामुळेच मी इतरांची मदत करू शकते. दुसऱ्यांना मदत करण्यात मला नेहमीच आनंद, सुख आणि समाधान प्राप्त होते. दुसऱ्यांना मदत करण्यात मला नेहमीच आनंद, सुख आणि समाधान प्राप्त होते. मी असे मानते की श्रीमंत होणे खूप सोपे आहे आणि सहज शक्य आहे. मी असे मानते की श्रीमंत होणे खूप सोपे आहे आणि सहज शक्य आहे. अगदी प्रत्येक एक व्यक्ती श्रीमंत होऊ शकतो. यस, अगदी प्रत्येक एक व्यक्ती श्रीमंत होऊ शकतो. मी अगदी दररोज मनी आणि सक्सेस माझ्या आयुष्यात अट्रॅक्ट करते. यस, मी दररोज मनी आणि सक्सेस माझ्या आयुष्यात अट्रॅक्ट करते. माझे सबकॉन्शियस माइंड मनी मॅग्नेटप्रमाणे काम करते. माझे सबकॉन्शियस माइंड मनी मॅग्नेटप्रमाणे काम करते. माझ्या आयुष्यात अतिशय सहजपणे आणि भरपूर प्रमाणात मनी एनर्जी फ्लो होत आहे. माझ्या आयुष्यात अतिशय सहजपणे आणि भरपूर प्रमाणात मनी एनर्जी फ्लो होत आहे.
मला पैशांचा उपयोग आणि दुरुपयोग यांच्यातला फरक खूप चांगला कळतो. मला पैशांचा उपयोग आणि दुरुपयोग यातला फरक खूप चांगला कळतो. मी पैशांचा उपयोग विचारपूर्वक करते. मी पैशांचा उपयोग विचारपूर्वक करते. माझा पैसा फक्त पॉझिटिव्ह मार्गानेच येतो आणि पॉझिटिव्ह मार्गांवरच वापरला जातो. यस, माझा पैसा फक्त पॉझिटिव्ह मार्गानेच येतो आणि पॉझिटिव्ह मार्गांवरच वापरला जातो. मी माझ्या पैशाला विचारपूर्वक अतिशय योग्य ठिकाणीच इन्व्हेस्ट करते. मी माझ्या पैशाला विचारपूर्वक आणि अतिशय योग्य ठिकाणीच इन्व्हेस्ट करते. इन्व्हेस्टमेंटमुळे माझा पैसा मिलियन टाइम्स मल्टिप्लाय होऊन माझ्याकडे पुन्हा येतो. इन्व्हेस्टमेंटमुळे माझा पैसा मिलियन टाइम्स मल्टिप्लाय होऊन माझ्याकडे पुन्हा येतो. आता पैसा माझ्यासाठी काम करतो. यस, पैसा माझ्यासाठी काम करतो. माझ्याकडे नेहमीच गरजेपेक्षा जास्त पैसा असतो. सर्वच बाजूंनी माझ्याकडे पैसा आकर्षित होतो. मी या पैशांचा सन्मानपूर्वक स्वीकार करते. मी या पैशांचा सन्मानपूर्वक स्वीकार करते. मी आर्थिकदृष्ट्या समृद्ध आहे. मी आर्थिकदृष्ट्या समृद्ध आहे आणि सर्वच बाजूंनी दिवसेंदिवस माझी समृद्धी वाढतच चालली आहे, कारण माझे सबकॉन्शियस माइंड मनी मॅग्नेटप्रमाणे काम करते. यस, माझे सबकॉन्शियस माइंड मनी मॅग्नेटप्रमाणे काम करते. माझ्या आयुष्यात भरपूर प्रमाणात आणि अतिशय सहजपणे मनी एनर्जी फ्लो होते आहे. हा पैसा माझे चांगले व्यक्तित्व घडवत आहे आणि मला हेल्पफुल आणि पॉझिटिव्ह बनवत आहे. हा पैसा, हे सक्सेस माझे व्यक्तित्व छान घडवत आहे आणि हेल्पफुल आणि पॉझिटिव्ह बनवत आहे. माझा चांगुलपणा, माझी पॉझिटिव्हिटी आणि इतरांना हेल्प करण्याची भावना हा माझा स्वभाव आहे. माझा चांगुलपणा, माझी पॉझिटिव्हिटी आणि इतरांना हेल्प करण्याची भावना हा माझा स्वभाव आहे.
मी माझ्या आयुष्यात संपूर्ण यश, सुख, समृद्धी आणि शांततेसाठी परमेश्वराचे आभार मानते. मी माझ्या आयुष्यात संपूर्ण यश, सुख, समृद्धी आणि शांततेसाठी परमेश्वराचे आभार मानते. Thank you so much. Lots of gratitude. Yes. आता हळुवारपणे आपले हात चोळत आपल्या सुंदर डोळ्यांवर, चेहऱ्यावर ठेवा आणि हाताच्या ओंजळीतच अगदी हळुवारपणे आपले सुंदर डोळे उघडा. रिलॅक्स. एक सुंदर स्माईल तुमच्या चेहऱ्यावर येऊ द्या. Wow, beautiful. I hope हे मेडिटेशन तुम्हाला नक्कीच आवडले असेल. या मेडिटेशनची 30 डेज रेग्युलर प्रॅक्टिस करा आणि तुमच्या आयुष्यात एक मॅजिकचा अनुभव घ्या. Lots of gratitude, always blessings, always blessings, always blessings.